गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. चोराडकरांचं सुंदर आणि शिस्तबद्ध मैदान आणि आजच्या या मैदानातला सेमी फायनल 7 पळतोय आणि 7 मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. एकूण गाड्या 9 आणि 9 गाड्यांचा रण संग्राम. कोण ठरतोय फायनलला पात्र, कोण ठरतोय क्वार्टर फायनलला पात्र. अतिशय सुंदर अशी लढत झाली.
व्हिडिओ शूटिंगची मदत घेतली जाते.
वळवा सेमी फायनल 5 वळवा मागं ठेवला होता तो सेमी वळवा. सलीमभाई गाड्या वळवा, वळा सेमी फायनल 5 वळा. पाचव्या सेमीमध्ये 1 नंबर तासाला गाडे. कुरुंजाई माता प्रसन्न जगदंबा एंटरप्राइजेस निंबूत. 2 नंबरला शिवन्या समीर अण्णा शेलार उरवडे मुसी. 3 नंबरला मोहम्मद अली अमीर शेख रेस ग्रुप कराड विंग. 4 नंबरला सेवागिरी प्रसन्न नंद्या ग्रुप वाकेश्वर. 5 नंबरला दिनेश सेठ डिमडे खेड शिवापूर अभिजित फौजी चोराडे. 6 नंबरवरती गाडी खंडावर सनी अमोल गुजले कारवे. 7 नंबरवरती गाड्या जय भवानी प्रसन्न सरपंच अण्णा सेठ गाडगे पाचवड, राजू शेठ गाडवे वाई, भरत सेठ चव्हाण कुमटे. 8 नंबर तासावरती गाडी आहे रेणुका माता.